त्यातून आपण म्हणतात त्याप्रमाणे असं कोणताही प्रकार आमच्या आजच्या बैठकीत घडला नाही. आता बाहेर काय आपण म्हणतात ते माझी तर मला म्हणजे त्या संदर्भात कल्पना नाही, तर मला त्याबद्दल कोणी वाच माझ्याशी वाच्यता कोणी केली नाही.
पाटील, संविधान संविधान बदलाचं नॅरेटिव्ह जे तुम्ही सांगताय त्याचं योग्य उत्तर महायुतीला देता आलं नाही, याच्यावर तुमचं काय?
तुम्ही असं म्हणालात की
नाही, हे मी मान्यच करतो ना की जो नॅरेटिव्ह सेट झाला होता या विशेष करून संविधान बदलणार आहोत, घटना बदलणार आहोत, चारसो पारचा जो एकूण जो नारा दिला गेला त्यामध्ये ही काही त्यावेळी सरकारची किंवा पक्षाची भूमिका नव्हती, परंतु त्यामध्ये जो नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये मी स्वतःच म्हटलं की विरोधी पक्षाला यश मिळालं आणि त्याला उत्तर देणं किंवा त्याच्या त्याला अधिक प्रभावीपणे त्याला त्या नॅरेटिव्हला काउंटर करणं याच्यामध्ये नाही म्हटलं तरी अपयश आलं आहे. हे काही हे तर मी सुरुवातीलाच मान्य केलेलं आहे.
साहेब, आपण नरेटिव्हच्या बाबतीत
आपण म्हणताय की नॅरेटिव्ह सेट, त्यांनी नॅरेटिव्ह सेट केला, परंतु दुसरीकडे पक्ष फोडाफोडीचं राजकारण असेल, ऐनवेळी दुसऱ्या नेत्यांना पक्षात घेणं असेल, याचा कुठेतरी फटका बसला नाही. कारण रावसाहेब दानवे यांनी काल स्वतःच म्हटलंय की ही निवडणूक जनतेनंच हातात घेतली होती, त्यामुळे आमचा पराभव झाला.
नाही, असं आहे की प्रत्येकाची मतं वेगळी असतील, परंतु पक्ष फोडाफोडी किंवा अन्य कारणामुळे आता त्याच्या स्तरावर प्रदेश स्तरावरती चर्चा आता ज्यावेळी होईल आमच्या कोर कमिटीची किंवा त्या संदर्भात त्या त्याच्यावर चर्चा होईल.
ऑर्गनायझरने कान पिचक्या बी दिलेल्या आहे.
परंतु
ऑर्गनायझर जे संघाचं मुखपत्र आहे त्यांनी कान पिचक्या दिले, उदाहरण सुद्धा दिलं, अजित पवारांना देण्या घेण्याची गरज नव्हती.
असं की जी संघाची भूमिका आहे किंवा ज्या प प ज्या जे पत्रकं निघाले असतील तशी विसंगत भूमिका आमचं असण्याचं कारण नाही ना.
आपण
त्यामुळे एवढंच आहे की किती टक् किती त्याच्यामुळे किती डॅमेज झाला हे काही मेजर करता येत नाही, कारण अनेक आहे. त्यामुळे केवळ त्या पक्षफुटीमुळं किंवा त्यामुळे काही जनता नाराज होती असं मानण्याचं कारण नाही.
आपण म्हणाला संविधानाचं नरेटिव्ह जे बोललात, पण त्याच्यासाठी ते नरेटिव्ह ज्यांच्यामध्ये सेट करण्याचा प्रयत्न झाला ते तर भाजपचे कधी वोटरच नव्हते ना. मग त्याच्यामुळे हरण्याचा किंवा त्यामुळे फटका बसण्याचा कुठे प्रश्न उद्भवतो?
नाही, आपलं असं आहे, आपला तो एक गैरसमज आहे. नॅरेटिव्ह सेट झाल्यामुळे जे मतदान दहा वीस टक्के कधी होत नव्हतं ते नव्वद टक्के झालं.
हा एक मोठा फरक पडला त्यामध्ये. आणि ते माझं उदाहरण देतो, आमच्या मतदारसंघात नगर शहरामध्ये अडुसष्ट हजार मतदान होतं. मतदारसंघात एक लाख छत्तीस हजार होते, पन्नास हजार मतदान झालं. जे पूर्वी कधी दहा हजार होत नव्हते, ते पन्नास हजार मतं एक शिक्का गेली, दहा टक्केच मतं पूर्वी जायची. आम्ही मागच्या तुम्ही एकोणीसची फिगर पहा, चौदाची फिगर पहा. त्यामुळे जे एक जे संघटितपणे आता आपण विरोध केला पाहिजे म्हणून लोक परदेशात आले मतदानाला. हे पूर्वी कोणी तुमच्या नांदेडला सुद्धा हैदराबाद कोणी मतदान येत नव्हतं आतापर्यंत. असं जे काही चित्र निर्माण झालं, कारण असं त्यांना भासवण्यात आलं की आता संविधान बदलणार. मग काही लोक मला म्हटले हमको तो देश देश सोडना पडेगा. तर मला असं काही असं होतं का देश कुठं देश सोडण्याची काही भाषा कधी कोणी केलेली नाही आहे. पण तो दुर्दैवानं काही घटना घडल्या आणि त्यातून आता शिकण्यासारखं आहे की आपण या नॅरेटिव्हमध्ये मग तो असेल किंवा अशा अनेक समाजा बाबतीमध्ये सुद्धा एक तर शेतकऱ्यांच्या मध्ये नाराजी होतीच. आमच्या माझ्याकडे जसं कांदा उत्पादक शेतकरी होता, तसं आपल्याकडे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे. ह्या प्रक्रियेमध्ये एखाद्या ज्या म्हणतो आपण एक प्रक्रिया सुरू होते एक निगेटिव्ह कॅम्पेनची, तर त्याच्यामध्ये मग हे विषय आड होत राहतात आणि मग ते आपण म्हणतो की जनतेने निवडणूक हातात घेतली, त्याचा तो परिणाम असतो.
निलेश लंके म्हणतात बारा
आता जे
देगलूर बिलोली सर, देगलूर बिलोली.
आमदार जे आहेत ते महाविकास आघाडीचे निवडून आणणार, ते उद्धव ठाकरेंना असं म्हणाले निलेश लंके.
कोण? आता प्रत्येकात असं आहे की एकदा माणूस निवडून गेल्यानंतर त्याचा एक उत्साह असतो. आता त्यामुळे त्यांनी काय विधान करावं, काय उद्धव ठाकरेला सांगावं, त्याच्यावर मी भाष्य करण्याचं कारण नाही.
साहेब, याच्यामध्ये
मला वाटतंय की या निवडणुकीमध्ये एक बरं झालं की पुष्कळ शिकायला मिळालं आणि त्यातून आता आपण ज्या ज्या उण्या होत्या, त्रुटी होत्या किंवा लोकांच्यापर्यंत जाताना ज्या गोष्टी आपण करणं आवश्यक आहे, जी नकारात्मक भूमिका जी निर्माण करण्यामध्ये विरोधी पक्षाला यश आलं, ती कसं आपल्याला सकारात्मक पद्धतीने नेता येईल, अशा अनेक गोष्टी आहेत त्या आपण करून आपण त्या त्यासाठी काही पावलं उचलली. त्यामुळं कोणी बारा जागा आणणार, कोणी तेरा जागा आणणार, ठीक आहे, तर त्याच्या त्याचा त्याच्या त्या इच्छेचा प्रश्न आहे. शेवटी असं आहे की इच्छा व्यक्त करायला काही लागत नाही.
सर
पण पण पण
कार्यकर्ते नांदेड मतदारसंघात कार्यकर्ते थोडे ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये होते असं काही जाणवलं?
असं नाही आहे, ओव्हर कॉन्फिडन्सचा मुद्दा नाही आहे. शेवटी असं आहे, मी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळी दीड एक लाख मतं ज्यावेळी विरोधात जात होत्या की जे अभिप्रेत कधी नव्हते, त्यावेळी ते काउंटर करायला थोडासा आमच्याकडे या यापूर्वी कधी आमच्या जिल्ह्याला ती सवय नव्हती.
जिल्ह्यामध्ये एक तो पुरोगामी जिल्हा असल्यामुळे त्यामध्ये इतकं मतमतांतर होईल याचा कधी अंदाज नव्हता आपल्याला.
साहेब, महाराष्ट्रामध्ये
आणि त्याच्यामध्ये दुसरा तुम्ही म्हटल्याप्रमाणे कांद्याच्या निर्यात बंदी संदर्भात तो निर्णय उशीर झाला, पण एकदा तो तो मी म्हटलं तो शेतकऱ्यामध्ये नॅरेटिव्ह सेट होऊन गेला कांदा निर्यात बंदीचा. त्याच्यामध्ये दूध उत्पादक जिल्हा म्हणून नगर जिल्हा राज्यामध्ये नंबर एकचा आहे. मला वाटतं नांदेड मी आता माहिती घेत होतो की सात आठ लिटर लाख लिटर दूध आहे दिवसात. माझ्या जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस लाख लिटर दूध रोज तयार होतं. एवढा मोठा फरक पडतो. त्यामध्ये आपण अनुदान दिलं, पण तरी शेवटी दुधाचे भाव कमी होत गेले. त्याच्यावर आपण नियंत्रण सरकार लावू शकत नाही, कारण खाजगी खाजगी क्षेत्राकडे जास्त व्यवसाय केलेला आहे.
नांदेड मतदारसंघावर जास्त इंटरेस्ट आहे आम्हाला.
त्यामुळे हां
नांदेडबद्दल बोलावं जास्त असं इंटरेस्ट आहे.
नाही नाही मी नगर सांगितलं तुम्हाला. त्यामुळे
नाही, त्यांचा त्यांचा प्रश्नाचा उद्देश असा होता की नांदेडमध्ये तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये गेले का, कारण अशोक चव्हाणांसारखा नेता इथे
नाही
हा
आला, असा प्रश्न आहे.
नाही, कार्यकर्त्या बैठकीमध्ये ती चर्चा झाली, त्यामुळे लोकांना असं वाटलं हे काम करतील, त्यांना वाटलं ते काम करतील.
हा
हां हां
थोडाफार तो फरक जाणवला की ज्याला म्हणतो आपण ओव्हर कॉन्फिडन्सचा एक भाग होता सर.
संघटना गाफील होती का?
साहेब, एक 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 मिनिट सचिन, एक एक मिनिट.
सर एक मिनिट सर.
साहेब, महाराष्ट्रामध्ये जे आता ध्रुवीकरण झालंय ओबीसी आणि मराठा याच्यामध्ये जे दुफळी माजली, तर सरकार म्हणून आपण हे जर हे करण्यासाठी काय करणार आहे, जर एक दोन्ही समाज एकत्र
बरोबर.
नाही नाही आता असं आहे की माननीय मुख्यमंत्री स्वतः आणि त्याच्यामध्ये आमचे आमचे नेते माननीय देवेंद्रजी आणि अजितदादा हे सगळेच आम्ही मंत्रिमंडळाचे सहकारी या विचार विचार मंथन चालू आहे.
आणण्यासाठी?
ओबीसी संदर्भात त्यांच्या आता मागण्या समोर येत आहेत, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागण्याबरोबर अन्य मागण्या सुद्धा वाढायला लागलेल्या आहेत. मला वाटतं याच्यामध्ये दोन्ही समाज ओबीसी आणि मराठा याबद्दलची काही शासनाची वेगळी भूमिका असण्याचं कारण नाही. पहिल्या दिवसापासून शासनाने एक भूमिका घेतलेली आहे की कोणाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. त्यामुळे मला वाटतं की विनाकारण आरक्षण आमचं आम्हाला त्या आरक्षणामध्ये आम्ही येणार, दुसरे समाज येणार आहे म्हणून आमच्यावर अन्याय होईल, किंवा मग आम्हाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये आम्हाला समावेश करा म्हणून मागणी आहे, त्यामुळे तो गैरसमज त्या मागणीतून निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय मध्ये. त्यामुळे खरं म्हणजे या सगळ्या विषयाबद्दल या सगळ्या विषयाबद्दल सरकारची भूमिका स्पष्ट आहे की कोणाला कोणावर कोणी कोणत्याही समाजाला समाजावर अन्याय करण्या करण्याची भूमिका नाही आहे. आता शेवटी असं की आंदोलन करताना आपण काही थांबू शकत नाही, पण त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा.
सर, बिलोली तालुक्यामध्ये अवैध रेती मोठ्या प्रमाणामध्ये अं, उत्खनन होत आहे आणि तिथं आर टी ओची जे चेकपोस्ट आहे, नाका आहे, त्याला वळून बायपास करून अं, रेती हे होतं, महसूल मोठ्या प्रमाणामध्ये शासनाचा.
मगाशी तो नगर जिल्ह्याचा मुद्दा मांडला आपण बारा जागेचा, त्या विधानसभेची जर आपण आकडेवारी घेतली लोकसंख्या
सर, काही ठिकाणी मुस्लिम समाजात.
हम्म.
तर बारापैकी सात विधानसभेमध्ये आमचे उमेदवार आघाडी आमच्याकडे आघाडी आहे.
म्हणजे बारा विधानसभेमध्ये पैकी सात उमेदवार, सात मतदारसंघ आघाडी आहेच आहे. फक्त दादा दोन तीन मतदारसंघामध्ये त्याचा प्रभाव जास्त होता. उदाहरणार्थ श्रीगोंद्यामध्ये आपण एकदम चाळीस हजार मायनस झाला.
कोविड इफेक्ट होता का?
हा नाही माहित नाही, तिथं आमचे विद्यमान माजी मंत्री बबनराव पाचपुते मतदारसंघ होता.
कोविड इफेक्ट होता का?
सर देगलूर बिलोली माझा प्रश्न
सर, बिलोली संदर्भात बोललो सर मी आता.
त्याच्यात आमच्या त्या प्रश्न
घ्या ना सर.
बिलोली संदर्भात बोललो. एक मिनिट, हा बोला.
बिलोली देगलूर मतदारसंघामध्ये सर, बिलोली,
एक मिनिट थांब ना दादा. दादा,
अरे भाऊ हे तर
देगलूर आणि नायगाव मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष हे
हा बिलोली, ए राजा
नाही, आता त्या पक्षाच्या संदर्भात मी आता माहिती दिलेली आहे, त्या पलीकडे माझ्याकडे काही
भोकर विशेष सर, भोकर मतदारसंघामध्ये भारतीय जनता
सर, बिलोलीमध्ये अवैध रेती वा- वाहतूक होते.
नाही.
पक्षाचं मत जास्त भेटलं पाहिजे, तितके भेटले नाही.
एकाचा एका तरुणाचा मृत्यू पण झाला आहे.
अरे एक कोणीतरी एक मिनिट थांबा ना, बोलूया कोणाला तरी.
आणि ए थांब ना या राजा, आरटीओ तिथं चेकपोस्ट आहे, त्याला बायपास करून रेती माफिया तिथून रेती घेऊन जातात.
आपण चांगला प्रश्न उपस्थित केला. खरं या वाळू माफियांचा जो उच्छाद राज्यभरमध्ये मांडला होता त्याच्यासाठी आपण काही नवीन धोरण आणलं होतं. त्या धोरणाचा परिणाम सदृश काही सुरुवातीला थोडा त्याची त्याची त्यातून काही आपल्याला या सगळ्या अवैध वाळू व्यवसायावर आपल्याला बंधन आणता आली. पण दुर्दैवाने ही व्यवस्था एवढी किडलेली आहे अनेक वर्षापासून, याच्यामध्ये कोणत्याही यंत्रणेतला यंत्रणेत यंत्रणा सामील नाही असा प्रश्न उपस्थित होतो आणि त्याचा परिणाम सामान्य नागरिकाला भोगावा लागतो. आता खरं म्हणजे मंत्रिमंडळापुढं माझा विषय नेला नाही अजून, पण माझी कल्पना अशी आहे की आता महाराष्ट्रातली वाळू ही मुक्त करून टाकायची. म्हणजे मग ही ठेके देणं या भानगडी जे सुरू होतात, म्हणजे उदाहरणार्थ ग्रामपंचायतीच्या स्तरावर तुम्ही घर बांधण्यासाठी अर्ज केला किंवा परवानगी किंवा नगरपालिकेसाठी आपण जेव्हा प्लॅन देतो मंजुरीला घर बांधणीचा इस्टिमेट देतो ना आपण,
बरोबर
हो,
तर त्याला किती रेती लागणार आहे तेवढी त्यांनी रॉयल्टी भरायची.
बरोबर.
आणि मग जी काही रक्कम ठरेल सरकार ठरवून दिली रक्कम, त्या रकमेची रॉयल्टी भरायची, ते पास घ्यायचं नगरपालिकेच्या ग्रामपंचायतीचा, आणि त्या त्या नागरिकाला जिथं जवळ पडतील वारू जवळ पडेल त्यांच्यातून काढायची आणि घेऊन जायची. असं
तेलंगणा पॅटर्न, तेलंगणा पॅटर्न.
असा विचार करावा लागेल, नाहीतर ह्या आपण म्हणतो ह्या तक्रारी वाढत जाणार आहे.
जिल्हा तिथलं प्रशासनही
दुर्दैवानं
नाही नाही नाही,
महसूल प्रशासनही बघत नाही सर,
तर ह्या
आपण जे डेपोची योजना आणली होती तीच फेल गेली ना सर.
आणि हे पण बघत नाही
काय झालं की आपण तो काय प्रयत्न केला होता की कॉन्ट्रॅक्ट त्या वाळू काढण्याचं कंत्राट देऊन
डेपो.
हा डेपो.
प्रत्यक्ष त्याला वाळू काढण्याचा खर्च पूर्वी जास्त येत होता, पण सरकारला रक्कम उचलावी लागली. नंतर आपण प्रत्यक्ष जो खर्च तो द्यायला द्यायला सुरुवात केली. मग डेपो डेपो बांधायचे, डेपो ठिकाणी वजन काढे बसायचे, ब्रास मोजून घ्यायचं. आता या सगळ्या पूर्वीच्या अनेक वर्षाच्या या माफिया राजमुळं आपण हे सगळे प्रयत्न करून पाहिलेत, परंतु दुर्दैवानं त्याला फार यश मिळताना दिसत नाही मला. हे मला अतिशय
हम्म.
नांदेडमध्ये विष्णुपुरी प्रकल्पातून वाळू उपसा जाते.
म्हणजे आणि मोठ्या प्रमाणात नदीची वाळू काढण्यामुळे काय, नदीची वाळू काढण्यामध्ये एक तर शेतकरी नाराज आहे नदी काढ, त्यांच्या नदी काढण्यामध्ये जे पाणी आहे नदीमध्ये ते वाळू काढल्यामुळे त्याचाही शेती उद्ध्वस्त होत चाललेली आहे. त्यामुळे आता एक धोरण सरकारपुढे आहे की आज धरणांमध्ये मोठ्या प्रमाणात वाळू आहे, माती मिश्रित वाळू असेल किंवा वाळू आहे. मला वाटतं जायकवाडी आहे, उजनी आहे, किंवा तुमच्या विष्णुपुरी आहे, एवढी प्रचंड वाळू इथे.
विष्णुपुरी.
खरं म्हणजे इथं फोकस केला आपण मग इथे क्षमता वाढेल पाणी साठवण्याची, ते वाळू निघेल, गाळ माती मिश्रित वाळू निघेल.
स्वागतच केलं.
नाही, आताही तेच चालू आहे.
आणि रेती माफिया सर,
अठरा सक्शन पंप
प्रशासनाच्या
रेती माफिया
आता विष्णुपुरी प्रकल्पाच्या दरवाजाला आहे.
आशीर्वादानं आताही तेच चालू आहे विष्णुपुरी धरणातून.
पिण्याला पाणी नाही शहरामध्ये आणि तिथं अठरा सक्शन पंप लावले.
हा,
हो,
जे
विष्णुपुरी धरण आहे, विष्णुपुरी
विष्णुपुरी प्रकरणामध्ये
काँग्रेसचे आमदार आहेत नांदेड
डॅम मध्ये.
प्रकल्पातून चालू आहे.
दक्षिणचे, त्यांनी सांगितलं की प्रत्येक अधिकाऱ्याला पाच लाख रुपये एका सक्शन पंपाला दिले जातात, असा मीडिया पुढे आरोप केला
हा,
नाही नाही, खरं म्हणजे धरणातून वाळू काढण्याचं धोरण अजून यायचं, पण ते धरणाच्या लाभ कमा जो मागचा भाग आहे, जो पाणी धरणाच्या मुखाशी काय करणार तुम्ही,
त्यांनी परवा.
नाही ते
पाणी कुठे
कॅचमेंटला
पण लिगल नाही आहेत ना सर, लिगलच
प्लिंथ लेवललाच आहे साहेब,
सर, अजून एक
नाहीत ना सर.
धरणाच्या प्लिंथ लेवललाच प्रकार आहे.
महत्वाचा विषय असा होता की
नाही, मग तो
आता जाऊ द्या वाळू,
महाराष्ट्रामध्ये
तांत्रिकदृष्ट्या ते आता तपासून
नाही नाही बोल.
दुसरा विषय घ्या.
घेतील. पण मी आपले जे सध्या जे चर्चा सुरू आहे ते मी आपल्याला सांगितलं.
नाही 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 ठीक आहे.
प्रत्यक्ष धोरणा धोरणाचा भाग म्हणून ज्यावेळी येईल त्यावेळी आपण काय सूचना केलेल्या आहेत, काही मी आता त्या क्षेत्रामध्ये पर्यावरण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या काही लोकांच्या मी सूचना घेतो त्याच्यामध्ये.
ठीक आहे सर,
पण याच्यावर बंधन आणून किंवा असे काही उपाययोजना आपण करण्याचा प्रयत्न केला. आपला हेतू तोच होता की हा जो माफिया राज आला होता, मोठ्या प्रमाणात पिढी व्यसनाधीन झाली होती, मोठ्या प्रमाणात धाबा संस्कृती निर्माण झाली होती. पर तहसीलदारापासून त्यांच्या अंगावर गाड्या घालण्यापर्यंत म्हणजे माणसं माणसं मारेपर्यंत हे सगळं धोरण हे सगळं या माफियाने उपचार मांडला होता. याला कुठे अटकाव आणण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न आपला होता. पण आता मंत्रिमंडळापुढे आम्ही प्रस्ताव घेऊन जाऊ त्याच्यावर.
साहेब, नांदेडकरांना
तर वर्ग दोनच्या जमिनीचा मराठवाड्यामध्ये खूप मोठा प्रश्न आहे, तो केवळ एका कॅबिनेट नोटसाठी अडकून पडलाय. मराठवाड्यातली सत्तर टक्के ज्या जमिनी आहेत त्या वर्ग दोनच्या आहेत आणि याच्यामुळे लोकांना त्याचा काही होत नाही आणि त्याच्यामुळे इन्स्पेक्टर राज जन्माला आलेला आहे आणि खूप मोठा त्रास त्यातनं मग कोर्टात लिटिगेशन्स आणि अशा पद्धती आहे.
नाही, काय याच्यामध्ये नाही, त्याच्यात काय आहे की निजाम स्टेट होतं पूर्वी.
तुम्ही बैठक घेतली होती त्याची. हा,
निजाम स्टेटमुळं खरा प्रश्न तयार झाला हे मदत मास आणि खिदमत मास याच्या जमिनी संदर्भात, आणि त्यामुळं आज तो शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्या वर्ग दोनच्या जमिनीवर कधी कर्ज मिळत नाही किंवा काय. म्हणून मी मंत्री झाल्यानंतर आपले जे संभाजीनगरचे विभागीय आयुक्त होता अर्धट, त्याची आपण एक समिती नेमली होती की याच्यात तुम्ही सरकारला शिफारशी करा.
हम्म,
जसं नागपूर आणि अमरावतीला नजूल जमिनीचा गेले पंचेचाळीस प्रश्न होता, एक
नजूल तर नजूल तर पैसे घेऊन क्लिअर करतात.
तिथं सुद्धा हाच प्रश्न होता, परंतु तिथं विभागीय आयुक्ताची एक समिती नेमून इतका चांगला अभ्यास आम्ही केला आणि मंत्रिमंडळापुढे जाऊन तो निर्णय केला, जमीन आता लोकांच्या नावावर करायला सुरुवात झाली.
परिस्थितीबद्दल सांगा सर.
अरे काय यांचा प्रश्नाचं उत्तर, तुमच्या प्रश्नाचा उत्तर देतो ना माझा.
शेतकरी आजही त्रासलेला आहे, खत मिळत नाहीये, बियाणे मिळत नाहीये.
तर ती जी समितीचा अहवाल आम्हाला प्राप्त झालेला आहे आता, मला वाटतं या मंत्रिमंडळापुढे जाऊन या विषयाचा कायमस्वरूपी आता तोडगा मी काढतोय. म्हणजे अनेक वर्षाची या मराठवाड्यातील शेतकऱ्यांची जी जी अडवणूक होती ती आता दूर होईल.
सर, कालपासून चिंतन बैठक पार पाडते सर.
सर, काही ठिकाणी सर काही ठिकाणी मुस्लिम समाजामध्ये कुणबी नोंदी सापडल्यात.
कालपासून जिल्ह्यामध्ये चिंतन बैठकी पार पाडत आहेत, पण केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांताताईंनी राजीनामा दिला
त्यांनी काय राजीनामा दिला मला माहिती, माझी काही त्याची चर्चा नाही आहे.
आणि ते त्या त्यांच्या राजीनाम्यामध्ये असं म्हणतायत, प्रत्यक्ष भेटीचा प्रयत्न केला पण आपल्या व्यस्ततेमुळे ते शक्य झाले नाही.
कोण मला?
चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना म्हणजे खंत आहे का कार्यकर्त्यांना न भेट?
नाही नाही, असं आहे की त्यांच्या मनात काय खंत आहे ते त्यांनी आता ती व्यक्त केलेली आहे, त्याच्यावर मी भाष्य काय करणार?
सर, मुस्लिम समाजांमध्ये काही कुणबी नोंदी सापडल्यात. जरांगे पाटील असं म्हणतात की सर्व मुस्लिम समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं.
माझा विषय संपलेला आता. Thank you.